असं म्हणतात की पुण्याकडं एक मॉल आहे जो की पुण्याच्या बाहेर आहे, आउटसाईड आहे आणि तो मॉल ना आता बंद झालेला आहे. पण ज्यावेळेस तो मॉल बांधला गेला होता त्याच्यानंतर कंप्लीट 4 महिने तो मॉल चांगल्या पद्धतीनं चालला. पण एका दिवशी त्या मॉलमध्ये असं काही घडलं की त्या घटनेबद्दल तो मॉल बंदच पडला. असं म्हणतात की पुण्याच्या आउटसाईडला एक मॉल आहे आणि तो आता सध्या बंद आहे. पण ज्यावेळेस तो बांधल्या गेला होता त्याच्यानंतर तो कम्प्लीटली 4 महिने व्यवस्थित चालला. पण 4 महिन्याच्या नंतर त्या मॉलमध्ये एक अशी घटना घडली की त्या घटनेने पूर्ण लोक हादरली आणि त्यानंतर तो मॉल बंद पडला. ते आत्तापर्यंत उघडलाच नाही. तो त्याच जाग्यावर ओशाड पडलेला आहे. त्या मॉलमध्ये आज एकही दुकान नाही, नाही त्या मॉलला वॉचमॅन राखण आहे. किती जरी पडकी जागा असली तरीसुद्धा त्या जागेला राखणदार म्हणून एखादा माणूस तरी माणूस ठेवतो, पण या मॉलला कुणीच राखणदार नव्हतं. फक्त त्या मॉलमध्ये होते ते 1-2 चालू CCTV कॅमेरे. आता त्या मॉलमध्ये जी घटना घडली होती ती घटना घडलीच एवढी भयानक होती की कुणाचीही हिंमत होत नव्हती की त्या मॉलमध्ये काम करावं आणि तिथं राहावं किंवा त्या मॉलची देखरेख करावी. तर आज आपल्या या चॅनलवर त्याच मॉलबद्दल कथा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं आज परत एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे UNLike Horror Stories. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की आपल्या या चॅनलवर काही काल्पनिक तर काही सत्य घटना घेऊन येतो. पण मी असं म्हणतो की बाबा, जेवढ्या पण तुम्ही कथा ऐकता ना त्या सगळ्याच्या सगळ्या काल्पनिक म्हणूनच ऐका. तर आता उशीर न करता आपण या घटनेला सुरुवात करूयात. बघा, प्रत्येक मुलाचा ना एक ग्रुप असतो, मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो, पण ग्रुप असतो, मैत्री असते, त्यांच्यासोबत राहणं असतं, गप्पा गोष्टी करणं असतात. आणि प्रत्येक ग्रुपमध्ये एक असा मुलगा असतो जो की स्वतःला फार हुशार समजतो आणि तो असा वागतो जसं की त्याच्यासमोर दुसरं कुणीही नसतं.
तो स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. तो स्वतःबद्दल खूप काही चांगल्या गोष्टी लोकांना सांगतो आणि त्याला असं वाटतं की लोकांनी माझी वाहवाही केली पाहिजे. प्रत्येक ग्रुपमध्ये तसा एक मुलगा असतोच. तर पुण्यामध्ये एका कॉलेजमध्ये असाच एक ग्रुप होता आणि त्या ग्रुपमध्ये एक मुलगा होता ज्याचं नाव अजय असं होतं. तो थोडा श्रीमंत होता आणि त्या ग्रुपमध्ये सर्वात अट्रॅक्टिव्हसुद्धा होता. त्या कारणामुळं त्याला व्हॅल्यू थोडी जास्त भेटायची, कारण की जे तो कोणी त्यालाच येऊन काहीतरी विचारायचं आणि काहीतरी बोलायचं. त्या कारणामुळं तो जो अजय नावाचा मुलगा आहे तो एवढा जास्त हरभऱ्याच्या झाडावर जाऊन बसला होता की त्याला वाटायला लागलं की मी माझ्या ग्रुपमध्ये सर्वात हुशार मुलगा आहे. आता त्याच्या ग्रुपमधले जितके पण त्याचे मित्रमंडळी होते त्यांना माहिती होतं, जर आपण अजयला म्हणलं की नाही भाऊ तू असा, नाही भाऊ तू तसा, तर यांना माहिती होतं की तो तसाच करणार जे आपण त्याला म्हणलो. आता हे सगळेजण मुलं असे होते की यांचं जर काही काम करायचं असलं तर ते अजयला समोर ढकलायचे, म्हणायचे की याच्याशिवाय दुसरं कोणी काम करू शकत नाही. तर त्यावेळी जो अजय आहे तो ते काम करायचा, हरभऱ्याच्या झाडावर चढायचा आणि त्यांची ते कामं करून द्यायचा. मग एक दिवस असंच ते सगळा ग्रुप गप्पा मारत होते आणि त्या गप्पांमध्ये त्या ग्रुपमध्ये अशी एक गप्पा निघाली आणि ती गप्पा असते या मॉलची. त्यातला एक जण म्हणतो की मी असं ऐकलं आहे की त्या मॉलमध्ये रात्रीला एक हडळ येते, एक स्त्री येते आणि ती त्या मॉलमध्ये राहते आणि जशी सकाळ झाली तशी ती स्त्री त्या मॉलमधून निघून जाते. आजपर्यंत कुणीही त्या मॉलमध्ये थांबलेलं नाही आहे किंवा तिथं थांबण्याची हिंमतही केली नाही आहे. तर आपल्या ग्रुपमध्ये जर कोणी त्या मॉलमध्ये थांबला तर आम्ही त्याला 10,000 रुपये देऊ, असे त्यांच्या त्या ग्रुपमध्ये शर्यत पडली की जे पण एक रात्रभर त्या मॉलमध्ये थांबल त्याला 10,000 रुपये देण्यात येतील. आता ही गोष्ट त्यांच्या ग्रुपमध्ये सगळीकडे पसरली, पण हिंमत कुणाचीही होत नव्हती की त्या मॉलमध्ये थांबायची, कारण की त्या मॉलबद्दल ज्या काही चर्चा उडाल्या होत्या त्या फार भयानक होत्या आणि एवढ्या भयानक चर्चा ज्या जागेबद्दल ऐकल्या होत्या त्या जागेवर जाऊन थांबणं हे तर एखादा मूर्ख माणूसच करू शकतो. तसं त्या ग्रुपमध्ये जो अजय नावाचा मुलगा होता त्याच्यापाशी ही चर्चा केली आणि तो म्हणला की हे छोटीशी गोष्ट आहे यार, हे तर आपण इझिली करू शकतो. तो गेला छातीत आणून आणि म्हणला की भाई मी त्या मॉलमध्ये थांबायला तयार आहे आणि रात्रभर थांबायला तयार आहे, पण माझी एक शर्त आहे, जे तुम्ही 10,000ची शर्यत ठेवली आहे ना ती 20,000ची करा, तेव्हाच मी त्या मॉलमध्ये थांबायला तयार आहे. आता यांच्या ग्रुपमध्ये क्युरिओसिटी इतकी जास्त होती की त्या मॉलमध्ये काय आहे आणि काय नाही हे पाहण्याची, त्या कारणामुळं त्यांच्या ग्रुपने ठरवलं की चला ठीक आहे, अजय, तू जर त्या मॉलमध्ये रात्रभर थांबला तर तुला 20,000 रुपये आम्ही दिले, पण दिवस रात्र हे ठरवणार. अजय म्हणला ठीक आहे, काही विषय नाही. आता याच्यामध्ये एक तुम्हाला गोष्ट सांगायची होती की जी अजय होता ना तो पूर्णपणे पायाळू होता आणि त्याच्या कुंडलीमध्ये एक दोष सांगितला होता आणि तो दोष होता अष्टम दोष, असाच काहीतरी एक दोष होता. आणि असं म्हणतात की ज्याच्या कुंडलीमध्ये अष्टम दोष आहे त्याच्यावर या पॅरानॉर्मल गोष्टी, हे भूत पिशाच प्रेत ह्या ज्या गोष्टी असतात ना त्या थोड्याशा लवकर प्रभाव पाडतात किंवा त्यांचा अनुभव तशा लोकांना होतो. आणि हीच प्रॉब्लेम अजयलासुद्धा होती. आणि त्याच्या आईला सांगितलं होतं की तुमच्या अजयची शांती करावी लागेल, पूजापाठ करावा लागेल आणि तेव्हा कुठंतरी जाऊन ही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि ती करायची होती. पण अजय या अशा गोष्टींवर अजिबात विश्वास करायचा नाही. त्याचं म्हणणं होतं की आपण वैज्ञानिक युगामध्ये आहोत आणि अशा चिल्लर गोष्टींवर जर आपण विश्वास ठेवला तर आपण समोर कसं जाणार. एक एकूण जर विचार केला तर त्याचंही बरोबर होतं. निव्वळ याच गोष्टीमध्ये जर अडकून राहिलं तर आपण समोर जाणार कधी. तर अजय कुठलाही विचार न करता हो म्हणला आणि रात्र ठरली. रात्री 9 ते 9:30 वाजता अजय आणि त्याचे मित्र त्या मॉलपाशी जाणार होते, पण मॉलच्या आत फक्त अजयच जाणार होता. त्याचे जितके पण मित्र होते ते सगळे बाहेर टेंट टाकून तिथं रात्र काढणार होते, कारण की 20,000 रुपयाचा प्रश्न होता. जर अजय गेला आणि हे घरी गेले ना, अजय परत वापस आला तर यांचे 20,000 रुपये असेच फुकट जातील, नंतर दिसणारही नाही. त्या कारणामुळे यांनी असा प्लॅन बनवला होता, जर अजय मधात जाऊन बसला तर आपण बाहेर टेंट लावून बसायचं. आणि तसंच घडलं. अजय मॉलच्या आत गेला. आता ती जी रात्र होती ना ती अमावस्येची रात्र होती. वरून अजय पायाळू होता आणि त्याच्यावरून अजयच्या कुंडलीमध्ये अष्टम दोष होता. ह्या सगळ्या गोष्टी असताना देखील अजयने हे पाऊल उचललं, पण अजयचं पूर्णपणे या गोष्टींवर विश्वास नव्हताच. त्या कारणामुळे त्याला कसली भीती वाटली नाही. तो गेला आणि एका जाग्यावर जाऊन बसला. थोडा वेळ बसला आणि नंतर तो झोपी गेला. रात्र जाते, दिवस येतो. अजयचे मित्र बाहेर उभे राहतात सकाळी झाल्या झाल्या आणि ते वाट बघतात की अजय बाहेर येईल म्हणून. एक घंटा होतो दिवस निघून, तरीसुद्धा अजय बाहेर आलाच नव्हता. 9 वाजून गेले होते आणि 9चीच लिमिट होती. सकाळचे 10 वाजले होते तरी पण अजय बाहेर आला नव्हता. आता यांच्या मित्रांना असं वाटायला लागलं की मधात काही विचित्र तर नाही झालं ना, आणि काही मित्रांना वाटायला लागलं की अजय आता आपल्याला भीती घालतोय. मधात जर काही विचित्र झालं असतं तर अजयचा आवाज आला असता, ओरडण्याचा, चिरकण्याचा, किंवा अजय बाहेर आला असता. असा कोणताही शहाणा माणूस नाही ज्याच्यासोबत काही घटना घडली आणि तो त्या घटनेपाशी मरण्यासाठी उभा राहील. तर अजय आपल्याला 100% भीती घालतोय.
असं त्याच्या मित्राला वाटलं. मग त्याचे मित्र एक घंटा वाट बघतात आणि त्या मॉलमध्ये जाण्याचं ठरवतात. दिवस निघलेला असतो आणि दिवसा काय होत नाही हे सगळ्यांनी ऐकलेलं असतं. मॉलमध्ये जातात, अजयला शोधतात तर अजय कुठंच नसतो. मग नंतर अजयच्या शिस्कारीचा आवाज येतो आणि तो आवाज असतो त्या मॉलमधल्या वरच्या मजल्यावर कॉर्नरच्या पायऱ्यांपाशी. सगळेजण जातात, बघतात तर पूर्णपणे शॉक होतात, कारण की त्या पायऱ्यांच्या कोपऱ्यामध्ये अजय झोपलेला असतो आणि त्याची जी अवस्था असते ना ती फार बेकार असते, फार विचित्र असते. सगळेजण जेव्हा त्याची अवस्था बघतात त्यावेळेस कोणालाही काहीच समजत नाही की हे झालंय काय. 5 ते 10 मिनिट तिथं उभे राहतात आणि त्या 5 ते 10 मिनिटामध्ये अजयचे जितके पण मित्र आहेत ना ते सगळेजण त्याला हाक मारतात, पण अजयचा अजिबात रिस्पॉन्स येत नाही. अजय फक्त आणि फक्त असा तिथं झोपलेलाच असतो. असं वाटत होतं त्याच्या शरीरावरून की त्याला थंडी वाजते. 5 ते 10 मिनिटं असा प्रयत्न करून तो रिस्पॉन्स देत नव्हता, म्हणून त्यातला एक मित्र समोर जातो आणि अजयच्या खांद्यावर हात टेकवतो. जसा हात टेकवतो तसा अजय गडबडीनं उठतो आणि मागं सरकतो आणि यांच्याकडं अशा पद्धतीनं बघायला लागतो जसं की हे अनोळखी माणसं आहेत. अजयने यांना कधीही जीवनामध्ये अगोदर बघितलेलं नाही आहे. अशा प्रकारे तो अजय यांच्याकडे बघत होता आणि जोरजोरामध्ये ओरडत होता, चिरकत होता, ओरडत होता, चिरकत होता. अजय उठला आणि त्या मॉलच्या बाहेर पळायला लागला. त्याचे जे मित्र आहेत त्याला पकडण्यासाठी त्याच्या पाठीमागं गेले. अजय थांब, अजय थांब, कुठे जातोय अजय थांब. पण अजय थांबत नव्हता. अजय सरळ जवळ असलेल्या जंगल टाईप एरियामध्ये गेला आणि नाहीसाचा झाला. आता जे अजयसोबत आलेली मित्रमंडळी होती ते पूर्णपणे कन्फ्यूज झाले की आता अजयसोबत झालं काय आणि हे होतंय काय. त्यातील एक मित्र म्हणला की आपण काय करूयात, अजयच्या आईवडिलांना कॉल करूयात आणि जे पण अजयसोबत झालंय ना ते सगळं काय आपण डिटेलमध्ये सांगूयात, जेणेकरून ते इथे येतील, त्यांना शोधतील आणि अजयला घेऊन जातील. आणि जसा विचार केला होता सेम त्याच पद्धतीनं अजयचे आईवडील आले, अजयला त्या जंगलामध्ये बघितलं, अजयला उचललं आणि हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू केलं आणि ट्रीटमेंट चालू केल्याच्यानंतर डॉक्टर अजयच्या आईवडिलांपाशी आले आणि म्हणले की तुमचा जो मुलगा आहे अजय, त्यांच्या डोक्याची जी मनस्थिती आहे ना ते पूर्णपणे बिघडलेली आहे. त्याच्या डोक्यामध्ये जे पण आहे ना ते फार विचित्र आहे आणि फार वेगळं आहे. आणि तसंच अजयसुद्धा वागत होता. अजयचं जेव्हा ट्रीटमेंट होत होतं आणि ट्रीटमेंट झाल्याच्यानंतर जेव्हा तो हॉस्पिटलमध्ये त्याच्या बेडवर झोपलेला होता आणि त्याचे आई वडील, त्याचे मित्रमंडळी, काही नातेवाईक त्याला भेटण्यासाठी त्या रूममध्ये गेले, त्यावेळेस अजय पूर्णपणे विचित्र पद्धतीने त्यांच्याकडे बघत होता.
खरं सांगायचं म्हणजे अजय ना यामधल्या एकालाही ओळखत नव्हता. त्याची जी स्मरणशक्ती आहे ती पूर्णपणे विसरून गेली होती. याददाश्त म्हणतो ना आपण हिंदीमध्ये, ती अजयची गेली होती. त्याला काहीच आठवत नव्हतं. त्याचे आईवडील पूर्णपणे गोंधळात पडले की अरे असं कसं झालं अचानक पद्धतीने. अजय आपल्या शांत त्या बेडवर पडून होता, कुणालाच ओळखत नव्हता. डॉक्टर अजयच्या आईवडिलांना म्हणले की बाबा तुमचा मुलगा हा झाला तर 8 दिवसामध्ये ठीक होईल, नाहीतर 15 दिवस लागतील, नाहीतर 1 महिना लागेल, नाहीतर 4 महिने लागतील किंवा कधीच ठीक पण होऊ शकणार नाही. कारण की याच्या डोक्यामध्ये जे काय प्रकार झाला आहे त्यानं अजयला एवढा मोठा धक्का बसला की जो अजय आहे तो काहीच विचारच करू शकत नाही. आपण फक्त ट्रीटमेंट करू शकतो, बाकी काहीच नाही. त्याचे आईवडील म्हणले ठीक आहे, ट्रीटमेंट तुम्ही करा, काही अडचण नाही. त्याचे जे आईवडील होते ते थोडे श्रीमंत असल्यामुळं त्यांना काय तेवढं म्हणजे जे काय होतं ना तो अजयच होता आणि जो अजय होता तो एकुलता एक मुलगा होता. आता बिचारा अजय 8 ते 15 दिवस त्या हॉस्पिटलमध्ये राहिला आणि त्याला तिथून आपल्या घरी आणायला लागले. आता बघता बघता 4 महिने गेले आणि 4 महिन्याच्या नंतर कुठंतरी अजयला थोडं थोडं लक्षात यायला लागले की हां, ही माझी आई, हे माझे बाबा, माझा मित्र, म्हणजे त्याच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होत गेली. त्याचं ट्रीटमेंट पण तशाच पद्धतीनं चालू होतं. लकीली 4 महिने होतात आणि 4 महिन्याच्या नंतर अजय पूर्णपणे चांगला झाल्यासारखा झाला आणि पूर्णपणे तो एकदम व्यवस्थितपणे सगळ्यांना बोलायला लागला. आता जी अजयची आई आहे, अजयचे वडील आहे, एक दिवस असेच बसले होते आणि त्यांच्यासोबत अजयसुद्धा बसला होता आणि अचानक अजयची आई अजयला म्हणते, अजय तुला काहीच आठवत नाही का रे त्या मॉलमध्ये काय झालं होतं आणि काय नाही ते? अजय म्हणला की कोणता मॉल काय, मला नाही आठवत, मला नाही आठवत मॉल कोणताच. मला फक्त एवढं कळतंय की मी दवाखान्यात उठलो होतो आणि बस तिथून इतकंच, त्याच्या अगोदरचं मला काहीच आठवत नाही, काहीच नाही, काहीच सुद्धा नाही आठवत. आता त्याचे अजयचे जे आईवडील असतात ते पूर्णपणे शांत बसतात. आता अजयचे जे वडील असतात ना, त्यांनी एक काम त्याच्या मित्राला सांगितलं होतं. तो जो मॉल होता तो मॉल अजयच्या एका मित्राच्या वडिलाचा होता आणि तो ओळखीचा होता, पण तो जो मित्र होता तो थोडासा लांबचा मित्र होता, जास्त काय पक्की ओळख नव्हती. पण अजयचा जो मित्र आहे तो तिथं गेला होता आणि त्याला म्हणला होता की तुमच्या मॉलमध्ये जे 2 कॅमेरे लावलेले आहेत असं मी ऐकलं आहे, तर त्याचे मी CCTV footage बघू शकतो का?
तर त्याचे वडील जे म्हणले की हां बघू शकतो, पण 2 कॅमेरे नाही आहेत, एकच कॅमेरा आहे आणि तो सुद्धा त्या एकाच जागेवर आहे आणि तो सुद्धा कॅमेरा वरच्या मजल्यावर आहे. आता असं म्हणल्याच्या नंतर जो अजयचा मित्र आहे तो म्हणला की मला वरच्याच मजल्यावरची फुटेज पाहिजे, कारण की तिथंच अजय झोपलेला होता. तर हे ते बघतात CCTV footage आणि ज्यावेळेस CCTV footage बघितली त्यावेळेस त्याचा जो मित्र आहे तो पूर्णपणे हादरून गेला की हे जे सगळं काही झालं हे स्वतः अजयनीच केलं आहे, तिथं दुसरं कोणी नव्हतंच, त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये दुसरं कोणी दिसलंच नाही, जे काय करत होता ना तो फक्त अजयच करत होता. आता त्याचा मित्र म्हणला की अरे इतकं भयानक कसं शक्य आहे? त्याचा मित्र तो CCTV footage जो आहे ती आपल्या मोबाईलमध्ये घेतो आणि अजयच्या घरी जातो. अजय पण बसलेला असतो, त्याचे आईवडील बसलेले असतात. अजयच्या वडिलाला जाऊन ती फुटेज दाखवतो आणि अजयचे वडील सहज अजयला म्हणतात की बघ ही फुटेज बघ आणि ही फुटेज बघितल्याच्या नंतर तुला काय आठवतंय का ते सांग. अजय म्हणलं की हां बघतो. आता ती फुटेज जशी जशी अजय बघत होता तसं तसं अजयला आठवण येत होती, पाठीमागं काय झालंय काय नाही त्या सगळ्यांची. आणि नंतर जेव्हा पूर्ण CCTV footage त्यानं बघितली त्यावेळेस तो म्हणला की हां आता मला पूर्ण आठवलं, जे काय त्या मॉलमध्ये झालं होतं ना ते सगळं काय आठवलं आहे मला. म्हणजे आजपर्यंत माझी स्मृती होती ना ती गेली होती ना ती पूर्ण आठवली आहे मला. मला फक्त एक गोष्ट आठवत नाही आहे की मी या मॉलमध्ये जे हे केलं आहे मी, हे एवढंच मला आठवत नाही आहे की हे मी केलं आहे म्हणून. पण जे हे मॉल आहे, मी आहे, मी ती कृत्य करतो आहे, त्यावरून मला माझी पाठीमागची स्मृती आठवली आहे. त्याचे वडील म्हणतात की काय काय झालं होतं जरा सांगशील आम्हाला? अजय सांगायला सुरुवात करतो, म्हणतो की मी कॉलेजमध्ये गेलो होतो त्यावेळेस माझा पूर्ण ग्रुप एका जागेवर उभा होता आणि त्यांच्यामध्ये शर्यत पडली होती की त्या मॉलमध्ये कोण जाणार. मी ग्रुपमध्ये गेलो आणि मी म्हणलो की रात्रभर मी थांबतो पण मला 20,000 रुपये पाहिजेत. माझ्या पूर्ण ग्रुपने होकार दिला आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी माझे मित्र त्या मॉलपाशी गेलो रात्रीचे. मी तुम्हाला म्हणलं बी होतं की आज रात्री मी येणार नाही, माझ्या मित्राचा वाढदिवस आहे, तर त्याच्या रूमवर जातो मी. तुम्ही म्हणले होते जा, पण मी त्याच्या रूमवर गेलो नव्हतो, मी या मॉलवर आलो होतो. मॉलमध्ये मी आलो. मी आल्याच्यानंतर जी ही जागा आहे त्या जागेवर झोपी गेलो. बराच वेळ गेला, 9-9:30 वाजता मी इथं पोहोचलो होतो. रात्रीचे 11 वाजून गेले आणि नंतर माझ्या कानावर एक वेगळाच आणि विचित्र आवाज आला, एका स्त्रीचा आवाज, जी की रडतीये, हसतीये, बोलतीये, परत रडतीये, हसतीये, ओरडतीये, अलगच असा प्रकारचा. आणि तो आवाज येऊ लागला बाथरूममधून. वरच्या मजल्यावर एक बाथरूम आहे, त्या बाथरूममधून तो आवाज येत होता. मला सुरुवातीला वाटलं की कुणीतरी आहे, पण जसा जसा मी त्या बाथरूमकडे जात गेलो त्या आवाजाच्या दिशेने, तसं तसं मला वाटायला लागलं की माझे जे मित्र आहेत ते मला भीती घालण्यासाठी काही ना काहीतरी कार्यक्रम करतायत. कुठंतरी स्पीकर लपून ठेवलं असेल त्यांनी आणि त्या स्पीकराच्या मदतीने हे असले आवाज काढतायत. म्हणून मी त्या बाथरूममध्ये गेलो, सगळीकडं बघितलं, सगळ्या भिंती चेक केल्या, खिडक्या चेक केल्या, पण तिथं स्पीकर नव्हतं. तरी पण मी म्हणलं की हां, असेल काहीतरी करायचं कांड म्हणून केलं असेल त्यांनी. मी बाहेर आलो आणि जिथं बसलो होतो मी तिथं परत बसलो. परत अर्धा घंटा जातो आणि नंतर माझ्या कानावर परत एक आवाज येतो खालच्या मजल्यावरून की कुणीतरी खाली त्या ग्राउंडवर पळतंय. बघा, जर रात्रीचा टाईम असेल आणि शांतता असेल सगळी, तर छोटा छोटा आवाज पण खूप मोठा मोठा येतो. तर खाली पळाल्यासारखं याला वाटायला लागलं आणि मी खाली वाकून बघितलं तर खाली ग्राउंडवर एक स्त्री त्या मोकळ्या पटांगणामध्ये पळतीये. तिचा जो पदर आहे तो पूर्णपणे पाठीमागं लोळत लोळत तिच्या पाठीमागं राहतो आणि वरचं जे ब्लाऊज वगैरे आहे ते तेवढंच असं खुलं दिसतं. तिच्या शरीरावर पदर नव्हता. म्हणजे सांगायचं असं की तिची अर्धवट साडी सुटलेली होती आणि ती त्या ग्राउंडने पळत होती. आणि पळता पळता ती महिला ओरडत होती, रडत होती, चिरकत होती, हसत होती. ती बराच वेळ तिथं करत होती. मी वरून बघत होतो. मी हळूवार तिला म्हणलं की कोण आहे? तिला ऐकू गेलं नाही. मी जोरात म्हणलो की कोण आहे? तरीसुद्धा तिला ऐकू गेलं नाही. मी कित्येक वेळा तिला हाका मारल्या पण त्या स्त्रीनं ऐकलं नाही. ती स्त्री खाली एकसारखी पळत होती. आता माझ्या मनामध्ये थोडीशी शंका आली की गेल्या 5 ते 10 मिनिटापासून ही स्त्री एकसारखी पळतीये, हिला थकवा लागत नाहीये का? हिला दम लागत नाहीये का? मग माझं मन म्हणलं की खाली जाऊन बघूयात. मी त्या पायऱ्यावरून हळूवार खाली उतरलो आणि खाली जाऊन उभा राहिलो. ती स्त्री पळत होती, पळत होती, ओरडत होती, हसत होती, रडत होती. गोल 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 आणि अचानक एका जागेवर थांबली. मी ज्या जागेवर उभा होतो माझ्याकडं बघितलं आणि जोरात पळत माझ्याकडं आली. ती जेव्हा माझ्याकडं पळत येऊ लागली त्यावेळेस मला वाटलं की आता माझा जीव गेला. माझी इच्छा असूनसुद्धा मी पळू शकलो नाही, मी ओरडू शकलो नाही. फक्त एका जाग्यावरच उभा होतो. असं वाटत होतं की कोणीतरी मला धरून ठेवलंय. ती स्त्री माझ्याजवळ आली, माझ्या चेहऱ्याकडं बघितलं, जोरात हसायला लागली.
परत रडायला लागली, परत ओरडायला लागली, परत पाठीमागं पळत गेली, परत धावत माझ्याकडे आली, परत तसंच केलं, परत पळत गेली, परत धावत माझ्याकडे आली, परत तिने तशीच क्रिया केली आणि परत पळत पळत गेली. पण यावेळेस ती परत आली नाही. यावेळेस सरळ समोर असलेल्या भिंतीला जाऊन धडक मारली. मी दचकलो. मला वाटलं आता ती खाली पडणार, पण विचित्रच घटना घडली. ती स्त्री त्या भिंतीच्या आर पार झाली आणि नाहीशी झाली. त्या जाग्यावर मला फार भीती वाटली आणि मला असं वाटलं की मी आता इथून पळून जाणार, मी नाही थांबणार. आणि मी तसंच केलं. खाली जे ग्राउंड फ्लोअरवरचं जे गेट होतं बाहेर जाण्याचं, मी त्या गेटकडे जोरात पळत सुटलो. तिकडे जाता जाता मला काहीच दिसेनासं झालं आणि डोळ्यासमोर पूर्णपणे अंधार झाला आणि अचानक मी खाली पडलो. परत माझ्या डोळ्यासमोर प्रकाश आला आणि त्याच्यामध्ये मी बघितलं तर एक स्त्री जी की माझ्यासमोर ती ओरडत होती, ती चलत चलत माझ्याकडे येते आली. हळूवार माझ्याजवळ बसली. माझ्या डोक्यात ती हात फिरवू लागली, माझ्या डोक्याला कुरवाळू लागली आणि रडू लागली, सोबत अंगाई म्हणू लागली आणि अचानकच हसायला लागली, अचानकच ओरडायला लागली आणि अचानक माझे डोळे परत लागले. मग त्याच्यानंतर मला काय कळालं नाही आणि मला फक्त एवढं वाटत होतं की माझ्या शरीरामध्ये जितके पण हाडकं आहेत ना, ते फक्त तुटत आहेत. इतकी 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 जास्त असं त्रास होत होता, इतका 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 जास्त असं दुखत होतं ना की मी सांगू शकत नव्हतो. मला डोळ्यानं दिसत नव्हतं, माझं शरीर माझ्या कंट्रोलमध्ये नव्हतं आणि असं वाटत होतं की आतमध्ये कुणीतरी माझे हाडकं तोडते, छोटे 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 तुकडे करते. आणि त्याच्यानंतर माझं शरीरावरचं जे कातडं आहे त्याची इतकी जास्त आग व्हायला लागली, इतकी जास्त आग व्हायला लागली, पण मला माहीत नव्हतं की का आग होत होती. मी माझं शरीर माझ्या हातामध्येच नव्हतं, मी माझं शरीर मी मी फील करू शकत नव्हतो. आणि नंतर सगळं काही संपलं. जेव्हा जाग आली त्यावेळेस मी दवाखान्यात होतो. आता ती जे CCTV camera होतं, त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये असं होतं की जो अजय आहे तो खालून पायऱ्यावर चढत चढत वरच्या मजल्यावर आला होता, ज्या जागेवर पहिले तो बसला होता तिथं तो आला होता. त्याच्या स्वतःच्या हाताने स्वतःचं शरीर तो इतकं जास्त खाजवत होता की त्याच्या हातानेच त्याच्या शरीरावरचे काही कातडे त्यानं काढले होते. पूर्ण शरीर रक्ताने लालबुंद झालं होतं. डोसकं खाजवत होता, डोक्याचे केस उपटत होता.
शरीर खाजवत होता, कपडे फाडत होता, पूर्ण त्याने त्याच्या शरीरावरचे पूर्ण कपडे फाडलेले होते आणि तो तिथं पडला. आणि तो सांगू लागला ना की माझ्या शरीरामध्ये छोटे छोटे हाडकं तुटले होते. सेम त्याच पद्धतीनं तो तिथं पडलेला होता, जसं की एखादं पोतं गोळामोळा होऊन तिथं पडलंय अशा प्रकारे. आणि गेल्या 4 महिन्यापासून तो तशाच पद्धतीनं होता. पण ते कसं ते 4 महिन्यामध्ये हळूहळू हळू थोडं थोडं रिकवर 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 होत गेलं आणि झालं. आता हे पाहिल्याच्या नंतर, असं ऐकल्याच्या नंतर त्याचे वडील पूर्णपणे कन्फ्यूज होतात की जर याचे हाडकं बुडातून तुटलेले आहेत मधातून, तर मग 4 महिन्यातच कसं रिकवर झालं आहे आणि हे असं कसं, म्हणजे अचानकच याची स्मृती वापस आली, अचानकच सगळं काय झालं. तर त्याचे वडील एका पंडिताजवळ जातात आणि त्याला बोलतात की बाबा आमच्या लेकरासोबत असं असं झालं आहे. तर तो घरी येतो, थोडीशी पूजा करतो, शांती करतात, त्याला कुंकू वगैरे लावतात, काही दोरे वगैरे त्याच्या हाताला बांधतात आणि तो पंडित त्याच्या वडिलाला एकल्यात नेऊन असं सांगतो की गेल्या 4 महिन्यामध्ये जोपर्यंत तुम्ही तो व्हिडिओ त्याला दाखवला नाही ना, तोपर्यंत तुमच्या मुलाच्या शरीरामध्ये ती आत्मा होती, तिचा वास होता, तिचा प्रकोप होता आणि त्याच कारणामुळे तुमच्या मुलाला मागच्या काहीच गोष्टी आठवत नव्हत्या. तर 4 महिन्याच्या नंतर ही आत्मा पूर्णपणे निघून गेली आणि हा सरळ झाला. तर ही होती आजची स्टोरी. तर स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ जर अशी एखादी स्टोरी असेल तर मला इकडं नाही तर इकडं कुठंतरी तुम्हाला एक माझ्या इंस्टाग्रामचा पेजचं फोटो दिसत असेल, त्यावर तुम्ही मला तुमची स्टोरी DM करून पाठवू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.